अंतरिम बजेट आज सादर करण्यात आले, समाधानी आहात का? शेतकऱ्यांना यामधून काय मिळाले असं वाटतं?
खरं तर हे बजेट अंतरिम बजेट आहे तीन महिन्यासाठीचं आणि त्यामुळं या बजेटमधून फार मोठ्या अपेक्षा ठेवायचं काही कारणच नव्हतं. कारण ज्या सरकारला गेल्या दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी, सामान्यांच्यासाठी काय करता आलं नाही, ते आता तीन महिन्याच्या बजेटमध्ये काय करणार आहे हे स्पष्टच होतं. तरीसुद्धा ज्या काही फुटकळ तरतुदी केल्या त्या अत्यंत निराशाजनक आहेत. त्याच्यामध्ये काही हाताला लागणार नाही. विशेषतः पामतेल आयात केल्यामुळं जो मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे आणि आता तर परिस्थिती अशी आहे की हमी भावापेक्षा कमी किमती सोयाबीनच्या झालेल्या आहेत. तीच अवस्था कापसाची झालेली आहे. ऊसाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ऊसाच्या साखरेच्या निर्यातीवर बंदी घातल्यामुळं ऊसाचे दर शेतकऱ्यांना मिळत नाहीत आणि सरकार केवळ आणि केवळ पी एम किसान योजनेअंतर्गत एवढे एवढे पैसे दिले अशा प्रकारचे आकडेवारी तोंडावर फेकत राहतं. माझं एकदा सरकारला सांगणं आहे की फक्त एकदाच गेल्या वर्षी खत किती खपलं आणि त्याचं बाजारमूल्य किती होतं आणि यावर्षी रासायनिक खत किती खपलं त्याचं बाजारमूल्य किती आहे आणि त्यातून गेल्या वर्षाचं बाजारमूल्य वजा जाता जी फरकाची रक्कम राहते ती पी एम किसान योजनेअंतर्गत जी रक्कम खर्ची पडली त्याच्यापेक्षा जास्त आहे का कमी आहे एवढं फक्त सरकारनं सांगावं. म्हणजे एका बाजूला पी एम किसान योजनेच्या माध्यमातून दिल्यासारखं करायचं आणि त्याच्या दुप्पट शेतकऱ्याच्या खिशातून काढून घ्यायचं, हे बंद धंदे आता बंद केले पाहिजेत आणि आता शेतकरी काय फसल असं मला काय वाटत नाही. निराशाजनक आणि शेतकऱ्यांच्याही यांच्याकडून फारशा अपेक्षा नव्हत्या आणि त्या त्या विचार त्या दृष्टिकोनात विचार केला तर शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणेच हे बजेट झालं की त्याच्या अपेक्षा त्यांच्याकडून नव्हत्या, कारण नऊ साडेनऊ वर्षामध्ये काय केलं नाही आणि आता काय करणार आहेत.
करामध्ये कोणतीही अ, अ, वाढ केलेली नाही. येणाऱ्या निवडणुकीला अ, बघून हे बजेट झाले असं वाटतं.
एक तर अंतरिम बजेट असल्यामुळे बऱ्याचशा मर्यादा पडतात, तरी सुद्धा थोड्याफार फेरफार करता आल्या असत्या, पण या सरकारमधल्या लोकांचा इतका अहंकार आणि आत्मविश्वास वाढलेला आहे, काही केलं तरी आपल्यालाच लोक मतं देतील असं वाटल्यामुळं ना त्यांनी मध्यम मध्यमवर्गीयाकडे बघितलं, ना शेतकऱ्याकडे बघितलं, ना व्यापाऱ्यांच्याकडे बघितलं, ना असंघटित कर्मचाऱ्यांच्याकडे बघितलं, मजुरांच्याकडे बघितलं. एकूणच अत्यंत निराशाजनक असं बजेट आहे आणि यातून हे सरकार पुन्हा काय सत्तेवर आलं तर फार काय करेल असा संदेश देणारं बजेट मला काय यातून दिसलं नाही.
साहेब, लोकसभेचं कसा कसा प्रचार सुरू आहे? कारण इचलकरंजीत तर तुम्ही शुभारंभ केलेलाच आहे.
नाही.
महाविकास आघाडीकडून आजही चर्चा सुरू आहे.